हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
आणि आता मार्केटिंग आहे गुरुचं. आणि ते आमचं दुर्भाग्य, ते आले, महाराज तुमचं प्रवचन चांगलं वाटलं. वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. प्रवचन चांगलं वाटलं म्हणून ज्ञानेश्वरी चांगलं वाटायला काय आहे त्याच्यामध्ये? नाही आवडली तरी ज्ञानेश्वरी आहे आणि आवडली तरी ज्ञानेश्वरीच आहे. नाही नाही म्हणे, पण बरे वाटले, आमची इच्छा आहे तुम्ही आमच्या गुरुची भेट घ्यावी. मी म्हणलं काय मूर्खपणा आहे असं, प्रवचन माझे ऐकतो आणि मला म्हणतो याच्या गुरुची. म्हणलं मला काय तशी अडचण नाही म्हटलं अजून. नाही नाही महाराज तुम्ही एकदा भेटाच आमच्या गुरुला. दोन तीन दिवस आग्रह केला त्यांनी, रोज तासभर. श्रीमंत माणसं, ते घरवाला पण दबावमध्ये यायचा, ते कपडे फिपडे सेंट मारलेलं, गाड्या मोठ्या, ते घरवाला वाटायचं आपण कसं या माणसाला येऊ नका म्हणून सांगावं. मी रोज सांगायचो याला सांगा काहीतरी येऊ नका म्हणून. शेवटी घरवाल्याने सांगितलं महाराज बांधतायत ना, नाहीतरी तुम्ही प्रवचन झाल्यानंतर तुम्हाला काही काम नाही, एकदा जाऊन या ना. असंच मंडप टाईप हॉल होता आणि अशी लाईट लावलेली होती. आणि गुरु जो होता ना, सगळं असं वाढलेलं लाल कपड्यामध्ये असं खाली मान घालून बसला होता आणि समोर शंभर दीडशे लोक. मी गेलो आणि जसं मला जवळ गेलो बघितलं तो एवढा आनंद झाला, अंदर लियाव. आणि तो गुरु असं उठला आणि पाठीमागून आतमध्ये निघून गेला. ते अंदर लियाव म्हणजे अंदर घेऊन या म्हटलं, याला सगळे लोक माझ्या पाया पडायला लागले. तो म्हटला अंदर लियाव आणि तो अंदर गेला निघून, सगळे माझ्या पाया पडायला लागले. मी म्हटलं काय प्रकार काय झाला, माझी ओळख नाही काही नाही. लोक म्हणले महाराज पंधरा दिवस झाले आम्ही पाच पाच लाख रुपये भरलेत. गुरुजीने सांगितलं की माझ्या मनात येईल त्याचा मला त्याला मी ब्रह्म साक्षात करेल. पंधरा दिवस झाला आम्ही ह्या टायमाला येऊन बसतो, आमच्यातलं कोणालाही सिलेक्ट केलं नाही. बघा मुंबईची भाषा. आणि तुम्हाला पहिल्याबरोबर सांगितलं त्यांनी अंदर लिहाव, आज ब्रह्म साक्षात्कार आहे, तुमचं नशीब बघा किती एक रुपया नाही देता साक्षात्कार. म्हणलं मग तुम्ही माझ्या का पाया पडता तुम्ही? काय आतून आल्यानंतर आमच्यावर कृपा करा म्हणून थोडस ऍडव्हान्स बुकिंग. मला तर एवढा राग आलेला होता, पण आता सगळ्यांचा आग्रह होता. मी आतमध्ये गेलो, एक टेबल ठेवलेला होता आणि दोन खुर्च्या होत्या. मी त्या खोलीमध्ये जाऊन बसलो आणि दुसऱ्या दरवाजाने तो महात्मा जो होता तो आला. चहा कॉफी आमच्या समोर आणून ठेवले. मी हळूच त्या माणसाकडे बघितलं, साधूकडे. मला जरा डाऊट आला. म्हटलं हरिभाऊ तू आहे का रे? म्हणलं ओळखला का? तो म्हणतो. म्हणलं अरे काय प्रश्न आहे का? म्हणलं दोस्तच आहे तू. व्याकरणात नापास झालेला पोरगा.
आणि कंटाळून आळंदीचं शिक्षण होत नाही म्हणून हरिद्वारला गेला. हे गवत आपोआप वाढलं. <laughs> हे मुंबईचे येडे हिमालयात गेले, त्यांना वाटलं एखादा साधू दिसतोय हा, त्याला साधू मानून पाच पाच लाख रुपये ब्रह्म साक्षात्कार दिले. याची पंचायत साक्षात्कार द्यावा कुणाला? त्याला वाटलं बरं झालं दोस्त आला. आम्ही आपल्या आतमध्ये चहा वगैरे घेतली, गप्पा मारल्या, जुना दोस्त भेटला आळंदीचा. काय केलं, कुठं बांधलं, ते म्हणे मला थोडे पैसे कमी पडले होते, मग यांना दिली पुढे सोडून, एकाला साक्षात्कार करून दिल, पाच पाच लाख भरा. भरले शंभर दीडशे लोकांनी. माझं काम झालं, पण माझी अडचण अशी होती, म्हणे कोणाला साक्षात्कार करावा, कारण की तो जर उद्या खोटं बोलला तर सगळं माझं उघडं पडायचं. मग तुला पाहिल्यानंतर आनंद झाला. शेवटी दोस्त संकटकालीन कामाला येतो. गप्पा वगैरे मारल्या. सायकोलॉजी कशी असते, मानसशास्त्र कसं असतं समजून घ्या. हसत हसत मी बाहेर पडलो. जाताना टेन्शन मध्ये अंदर बुला, म्हणलं कायच प्रकरण आहे, आणि आज साक्षात्कार झाला म्हणून हसत हसत बाहेर पडलो. सगळे माझ्या अंगावर तुटून पडले, काय शास्त्रीच्या चेहऱ्यावर तेज दिसतोय म्हणे. जाताना टेन्शन मध्ये काय साक्षात्कार, अहो सगळे माझ्या माग, कोणी इकडून वरती होते, अहो आम्ही पाच देतो, आम्ही दहा लाख देतो. ज्यांनी नेलं होतं त्याला म्हटलं सोडवा. मग चार पाच लोकांनी धरलं मला आणि गाडीत कोंबलं आणि कसे तरी सुटलो मी तिथून. जिथे आलो तिथे जे ज्यांनी मला नेलं होतं ना चार पाच जण, फार गंभीरतेने विचारतात, शास्त्रीजी आमच्यामुळे तुम्हाला साक्षात्कार झाला. नाही तुम्ही लोकांना सांगितलं हरकत नाही, पण माणसाने कृतज्ञ असावं. मला सांग आता काय सांगू त्याला साक्षात्कार, चहा पिलो, बिस्किट खाल्ली किंवा तो मूर्ख दोस्त निघाला, काय सांगू साक्षात्कार काय सांगू. पण ते महाराज बेमानी नाही चलेगी. सगळं ऐकलं मी, त्यांना सांगितलं असं आहे, सूर्योदयाच्या टायमाला त्यांनी सांगायला सांगितले, उद्या सकाळी या, सूर्योदय होत असताना या. शेवटचा दिवस होता माझ्या प्रवचनाचा, संध्याकाळच्या गाडीचं रिझर्वेशन होतं आणि त्यांना सकाळी बोलवलं. किती बाजार या जगामध्ये अध्यात्माचा मांडलेला आहे. मला त्या माणसाचं दुःख वाटत नाही ज्यांनी लोकांकडून पैसे घेतले.
आपण अयोग्य माणसासाठी आयुष्य खर्च करतो आणि वरून म्हणतो नरदेह दुर्लभ जाना, नरदेहाचे एक क्षण न मिळे देता कोटी. किती मूर्खपणा आहे आपला. ज्ञानेश्वरी आपल्या पुढे आहे, कुणाला विचारायची गरज नाही. गाथा आपल्या पुढे, कुणाला विचारायची कळेल ना, दहा वर्षात कळेल, वीस वर्षात कळेल. तुमच्या आनंदाला पारावार राहणार नाही एवढी कळली तरी पुष्कळ आहे. तुम्हाला काही ज्ञानेश्वरी कळून ज्ञानोबाराय नाही व्हायचं तुम्हाला. तुम्हाला काही असं मोठं व्हायचं नाही, आईपेक्षा मोठं व्हायचं नाही तुम्हाला. मग आईच्या लक्षात आहे कुठल्या वेळेस तुम्हाला काय द्यायला पाहिजे. ही भावना, ही कट्टरता, ही निष्ठा आळंदीमध्ये आपल्यामध्ये आली पाहिजे, तर तुम्हाला ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी. आणि माझं मत सांगतो, ज्ञानोबारायापेक्षा ज्ञानेश्वरीमध्ये जास्त दूध आहे ज्ञानोबारायापेक्षा, कारण की ज्ञानेश्वरी जवळ आहे, समाधीत ज्ञानोबाराय आहेत, तुमच्या हातात ज्ञानेश्वरी आहेत, ओव्या तुमच्या हृदयामध्ये बसतात, तुमच्या ओठावर ओव्या खेळतात. किती जवळ आहे तुम्हाला ज्ञानेश्वरी. कष्टामध्ये, लोकांमध्ये ती ओवी तुमच्याशी बोलत राहते, ती ओवी तुमच्याबरोबर नृत्य करते, त्या ओवीचा आस्वाद तुम्हाला घेता येतो. केवढं मोठं भाग्य आहे महाराज. आणि लवकर कळणार नाही बरोबर आहेत, नाहीतरी कोणालाही स्वतःची आई लवकर कळत नाही. दूध मिळतं आईचं, आईच्या मांडीवर झोपायला मिळतं, आईचा अर्थ कळत नाही. जर मुलाला आईचा अर्थ कळला असता ना, आईला मारलं नसतं मुलाने, आईचे पदर ओढला नसता, आईचे केस ओढले नसते त्या मुलाने. दुसरा चॉकलेट दाखवतो, जन्म देणारा आईला सोडून माणूस तिकडे जातो. हेच आयुष्यभर चालू असतं. थोडे थोडे चॉकलेट दिसतात इतर धर्मामध्ये, पंथामध्ये, इतर साधूमध्ये. आज जन्म देणारी आई ज्ञानोबाराय तिला सोडतो आपण आणि ते चॉकलेटच्या मागे जातो. काय आपण जीवनामध्ये मोठं होणार आहे महाराज? काय जीवनामध्ये आपल्याला मिळणार आहेत? काय ज्ञानोबाराय आपल्यावर प्रेम करणार आहेत? आईला सोडून गेल्यानंतर जरी दुधाने स्तन भरलेलं असलं, पाजणार कशी काय आई? ज्ञानोबाराय इतकं सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात महाराज, इतकं सुंदर सांगतात. अक्षर आहे ना, ओवी नाही, वाक्य नाही, अक्षर, अक्षर ब्रह्मरसानं भरलेले आहेत. आबाळ सुबोधे ओवियेची निप्रबंधे ब्रह्म रस सुस्वादे अक्षरे गुंफिली. अक्षरे ह्याच शब्द जनाबाईचे आहेत. भाव अक्षराचे गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी. ते हे माय ज्ञानेश्वरी, आई आहे ज्ञानेश्वरी. इथे चुकतो आपण. म्हणून ज्ञानेश्वरी सारख्या अनुपम ग्रंथाकडे, जिच्या पदराखाली येऊन चॉकलेटसाठी तिला सोडून जातो आपण. काय मिळतं बाहेर महाराज? पैसे, मान, मान्यता. मान्यता तरी कोणती असते महाराज? ज्या खेडेगावात न पाण्याची सुविधा आहे न विजेची सुविधा आहे, ज्या खेडेगावातल्या माणसाचं बायका ऐकत नाही त्याने आपल्याला महाराज म्हणावं का? बोला ना. इतकी खालच्या स्तराला आपली विचारसरणी. सामान्य माणसाने आपल्याला महाराज म्हणावं, गुरु म्हणावं. तुकोबाराचा शब्द पहा म्हणजे त्याची तीव्रता कळेल. मजते हासतील संत. ह्या विचारसरणीवर जर मी आलो ना तर संत माझ्याकडे पाहून हसतील, मूर्ख माणूस आहे हा. मजते हासतील संत. माझ्या जीवनामध्ये एकही क्षण असा उगवता कामा नये की जिथं संत माझ्यावर रागवतील. विद्वानाने म्हणावं विद्वान आहे, संतांनी म्हणावं संत आहे. अहो हे आळंदी असं क्षेत्र आहे, देव ज्यांच्या हातून जेवतो ना तो सुद्धा आळंदीमध्ये कच्चा ठरतो. त्या भूमीत आपण आहेत, त्या ठिकाणी आपण राहतो. देवाला जेवून सुद्धा माऊलीला आपण प्रसन्न करू शकत नाही, निवृत्तीनाथांना आपण प्रसन्न करू शकत नाही. एक मुक्ताबाई आपल्याला कच्च ठरवू शकते. किती अवघड असेल संत परीक्षा, किती अवघड असेल आपलं संत जीवन. आणि योगायोगाने पूर्वजन्मीच्या प्रारब्धाने तुम्ही आम्ही आळंदीच्या द्वारामध्ये आलोत. आणि इथे जर ज्ञानेश्वरी आपल्याला कळत नसेल, ज्ञानेश्वरीचा मोह जर आपल्याला जडत नसेल, यापेक्षा काय दुर्भाग्य असेल, केवढं पाप असेल आपलं की ज्ञानेश्वरी जवळ असून सुद्धा तिचं दूध मिळत नाही, बाहेर आपण निघून जातो. हा खरा प्रारब्धाचा विषय आहे. कळत नाही ज्ञानेश्वरी ही सामान्य प्रक्रिया आहे. कळण्यासाठी केलं काय तुम्ही? पेपर वाचला आणि कळाला. तशीच जर सोपी ज्ञानेश्वरी असली ना तर पेपर प्रमाणे ती फेकून दिली असती.
कळत नाही म्हणून ज्ञानेश्वरी चांगली आहे. मागाशी त्याच्यामुळे उदाहरण देऊन सांगितलं, कळत नाही म्हणून तिच्यामध्ये गुंता येतं. आणि तिच्यामध्ये गुंतलं ना एकदा ज्ञानेश्वरीमध्ये, हळूहळू हळूहळू एक एक पदर ज्ञानेश्वरी असं उलगडत जाते, एक एक ओवी अशी जवळ येते महाराज नृत्य करत. आणि ती ओवी एवढी सांभाळते, एवढी मोठी करते. warkari संप्रदायातल्या सगळ्या संतांच्या रचनेचा अभ्यास करा. तुकोबारायांचा गाथा असेल, नाथ महाराजांचं भागवत असेल, निळोबारायांचे अभंग असतील, नामदेव महाराजांचे अभंग असतील, सगळ्या अभंगातून हसणारी असते ती ज्ञानोबारायांची ओवी असते. वाणी वेगळी आहेत, शब्द वेगळे आहेत, सगळ्या संतांच्या मुखातून डोकवती ती ज्ञानोबारायांची ओवी, भासते ती ज्ञानोबारायांची ओवी, जाणवते ती ज्ञानोबारायांची ओवी. म्हणून तर नाईलाजानं सगळ्या संतांना म्हणावं लागतं, ज्ञानोबारायासारखा श्रेष्ठ या पृथ्वीवर कुणीच नाही. कैवल्याचा याच्यापेक्षा मोठी उपमाच नाही महाराज. तुम्ही संत आहात, मोठे आहात, महान आहात, ह्या छोट्या शब्दांचा प्रयोग झाला तुम्ही, पण कैवल्याचा पुतळा म्हटल्यानंतर उपमाच संपले त्या ठिकाणी. विठोबाचा प्राणसखा, हे छोट्या छोट्या शब्दांचा प्रयोग असतो ना, फार भयानक आहे. डोळा गेला तर माणूस जगतो, नाक गेलं तर माणूस जगतो, पाय गेला तर माणूस जगतो, श्वास बंद पडला तर जगत. विठोबाचा प्राण म्हणजे देवाचा श्वास ज्ञानोबाराय आहेत. त्या श्वासावर आपला विश्वास पाहिजे, त्यावेळेस ती ज्ञानोबाराय आपल्याला जवळ करतील. आणि विठोबाचा श्वास जर ज्ञानोबाराय आहे, ज्ञानोबारायावर जर आपला विश्वास आहे, पुन्हा आपल्याला कुणाची गरज पडणार आहे. तुकोबारायांचा एक अभंग फार सुंदर आहे, मला वाटतं त्यांनी आपल्या सगळ्यांकडे पाहूनच बोलला बोलले असतील. श्रीमंताच्या उदरामध्ये आम्ही जन्म घेतला, पण आमच्या श्रीमंतीला आम्ही ओळखलं नाही. तुकोबाराय म्हणतात, फार गोड आहे. श्रीमंताच्या पोटी जन्म घेतला पण आमच्या श्रीमंतीला आम्ही ओळखलं नाही, दुर्दैवी ठरलो आणि दुसऱ्याच्या भाकरीच्या मागे लागलो आम्ही. माहेर श्रीमंत आहे, आपल्याला जाण नाहीत. आई श्रीमंत आहे, आपल्याला जाण नाहीत. ती ज्ञानेश्वरी आहे. म्हणून येत्या पाच दिवसामध्ये जाणीवपूर्वक ज्ञानेश्वरीचं महत्व आपल्या लक्षात यावं, नेमकं काय आहे ज्ञानेश्वरीचं महत्व, म्हणून आपल्याला हा प्रपंच आहे. आणि माझा अनुभव आहे, न्यायाचार्य केलेलं आहे स्वामी काशीकरणजी महाराज यांच्याकडे. M A P H D आहे, तीस वर्ष झाले. हे काही माझं भूषण सांगतोय असं नाही. या जगामध्ये सगळ्यात अवघड असेल तर न्याय असेल, पण जेव्हा मी ज्ञानेश्वरी पाहतो ना, न्यायापेक्षा हजार पट अवघड ज्ञानेश्वरी वाटते. न्याय कर्कश वाटतो, ज्ञानेश्वरी अवघड असून मायाळू वाटते. हे तिचं वैशिष्ट्य ज्ञानेश्वरीचं. प्रेम पाहणा जो आहे ना तो ज्ञानेश्वरीच्या ओवीमध्ये आहे. हे ज्ञानेश्वरीची विशेषता आहे. म्हणून हे ज्ञानेश्वरीचं महत्व आपल्या समोर आपल्याला मांडलं. आणि ज्ञानेश्वरीचे जे काही अध्याय आहेत, प्रत्येक अध्यायातली विशेषता आपण येत्या पाच दिवसामध्ये पाहणार आहोत. प्रत्येक अध्यायातली म्हणजे कोणत्या अध्यायात आपण काय वाचलं पाहिजे याचं फक्त आपल्याला ज्ञान व्हावं हा माझा हेतू आहे. आपण दुसरे कुठले तरी विषय ऐकतो आणि आपल्याला ते विषय फार महत्वाचे वाटतात, पण प्रत्येक अध्यायामध्ये काय काय ज्ञानोबांनी सौंदर्य ठेवलेलं आहे त्याचं दिशादर्शन ह्या ओवीमध्ये हे आहेत, ह्या अध्यायामध्ये हे आहेत. आणि मग कधी भविष्यात आपल्याला असं वाटलं की हा विषय संपूर्ण वाचावा, मग तुम्ही ज्ञानेश्वरी घेऊन बसू शकता. तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, तुम्हा आम्हासाठी भगवान श्री ज्ञानोबांनी नेवासामध्ये ज्ञानेश्वरी सुरू केली. गणपतीचं वर्णन फार महत्वाचं आहे आणि तुम्ही सगळे सार्थ ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वर महाराजांचे सगळे ग्रंथ पहिल्यांदाच माणसाची दांडी उडवतात, सगळे ग्रंथ बरं का, म्हणजे केवळ ज्ञानेश्वरीच्या बाबतीत बोलतो असं समजू नका. सगळे सार्थ ज्ञानेश्वरी वाचा. पहिली जी ओवी ज्ञानोबारायांची, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, दोन दोन चार चार पानं लिहिले त्याच्यावर. किती प्रकारचं नमन असतं. तुम्ही शास्त्र सांगायला तू बसलात का माऊली सांगायला बसलात? नमन किती प्रकारचं असतं, कसं असतं, ओवी सांगतच नाहीत, शास्त्र सांगतात. ज्ञानोबांनी शास्त्र सांगितलेले नाहीत. पैठणमध्ये सगळे शास्त्री त्यांनी बघितलेले आहेत. त्यांनी सामान्य माणसाला ज्ञानी बनवायचे आहेत. या एका शब्दामध्ये दोन वर्णन आहेत. नमो शब्दाचा अर्थ समोर जे गुरु महाराज बसलेत त्यांना मोठी माणसं, कुलीन माणसं जी म्हणून ओ देत असतात, आवाज जी. ओवी पा कसे, ओम नमो. आजही तुम्ही उत्तर भारतामध्ये जा, संन्याशाला नमस्कार करण्यासाठी हाच मंत्र आहेत, ओम नमोजी.
जी म्हणजे गुरुदेव, आणि पुढचं नमन ईश्वरासाठी, पहिलं नमन गुरुदेवासाठी. एका ओवीमध्ये दोन नमन आहेत. आणि हरिपाठात मध्ये एवढी दांडी उडवलेली मी जाणीवपूर्वक सांगतो, आपली बुद्धी कुठेतरी जागेवर यावी म्हणून. देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी. सगळ्या हरिपाठात आहे, देवाच्या द्वारी उभा राहा, देवळाच्या द्वारात उभा राहू नका. काही माहीत नसते यांना. देवाच्या द्वारात उभा राहा, चार मुक्ती मिळतील असा अर्थ नाही येत. साधी इल्या भूतकाळ आहे, म्हणजे किती ज्ञान छोट छोट्या गोष्टीत नाही. साधी इल्या साध्य केल्या, आत्मनेपद भूतकाळ येतो. हा आपण कीर्तनामध्ये काय सांगतो, देवाच्या दारात उभा राहा, चार मुक्ती मिळतील. कुणाला मिळतील? का तू वाटायला निघालास? अरे भगवंताच्या दारात मी उभा राहिलो, ज्ञानोबाराय म्हणतात, आणि मला चार मुक्ती साध्य झाल्या. ते दार म्हणजे दुसरं नाही, हरिमुखे हरिमुखे म्हणा हे द्वार आहे. भगवंताचं नाव हे द्वार आहे. आणि त्या नामाने माणूस एवढा मोठा होतो, पुन्हा हरिपाठ समजण्याकरता ज्ञानेश्वरीत यावं लागतं. पूर्वी गा वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. सृष्टीच्या उपक्रमा ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात. म्हणजे हरिपाठ कळायचं असले तरी ज्ञानेश्वरीच आहे, कारण विस्तार ज्ञानेश्वरीमध्ये. वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, कमळातून जन्म झाला, त्याला काही कळतच नव्हतं ब्रह्मदेवाला. वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. मग तुझं नाम जपायला सुरुवात केली, नाम जपायला सुरुवात केली. नाम जपता जपता ज्ञानोबाराय म्हणतात सृष्टी सृजन योग्यता आली तया. शब्दांचा प्रयोग नीट आहे का बरं का? ब्रह्मदेव हा कोरा आहे, जसा चांगदेव कोरा आहे, हे ज्ञानोबाराय म्हणतात. पण उत्तर काय दिले? सृष्टी सृजन योग्यता. तो थोर केला, शब्दाचा प्रयोग थोर केला. कशाने थोर केला? नामे, नामे एके, एकट्या नामाने थोर केला. एकटे एक तत्व नाम, नामापरते तत्व नाही रे रे. माऊली बोलत नाही बरं का उद्धट, पण नाईलाज होतो ना कधी कधी आईचा पण. नामापरतो तत्व नाही अन्यथा अनेक पंथा वाया जाशी. वाया गेलेलेच आपले गुरु होतात.